कधी विचार केला आहे का, का काही लोक शेअर मार्केटमधून करोडपती होतात आणि काहींचं सगळंच संपतं? शेअर मार्केट म्हणजे फक्त कमाईची संधी नाही, तो एक तुमच्या माइंडसेटचा टेस्ट आहे. पण जास्तीत जास्त लोक पैसे टाकायला तयार असतात, पण ज्ञान मिळवायला नाही. आणि हीच चूक सगळ्यांना महागात पडते. थोडं मागं येऊया. एका मित्राचा किस्सा सांगते. अमोल. अमोलला त्याच्या ऑफिसमध्ये ऐकायला आलं, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली तर पैसा दुप्पट होतो. त्याने पटकन डीमॅट अकाउंट उघडलं, यूट्यूबवर 2-3 व्हिडिओ पाहिले आणि पहिल्याच आठवड्यात 20,000 टाकले. 2च दिवसात प्रॉफिट झालं. अमोल खुश. पण तिसऱ्या दिवशी मार्केट खाली गेलं आणि त्याचे 20,000 झाले 14,000. तेव्हाच त्याने म्हटलं, शेअर मार्केट म्हणजे जुगार. पण खरी गोष्ट अशी, मार्केट चुकलं नाही, अमोलचा अप्रोच चुकला होता. हे सगळं टाळायचं असेल तर पुढची 5-6 मिनिटं नीट बघा. तुम्ही चुकांऐवजी संधी ओळखायला शिकाल. शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर मार्केट म्हणजे जादू नाही, तो ओनरशिपचा प्लेइंग ग्राउंड आहे. जेव्हा तुम्ही इन्फोसिस, HDFC, Tata motor सारखे शेअर्स खरेदी करता, तेव्हा तुम्ही त्या कंपनीचे पार्ट ओनर बनता. कंपनीचा नफा वाढला तर तुमचं व्हॅल्यू वाढतं. कंपनीने चुकीचे डिसिजन घेतले तर तुमची व्हॅल्यू कमी होते. म्हणजेच शेअर मार्केट हा तुमच्या विश्वासाचा आणि ज्ञानाचा बाजार आहे. तुम्ही काय खरेदी करता यावर सगळं अवलंबून आहे. जुगार आणि गुंतवणूक यातील फरक. लोक म्हणतात शेअर मार्केट म्हणजे जुगार, पण विचार करा, तुम्ही कुठल्याही कंपनीत विचार न करता पैसे टाकले तर ते जुगारच आहे. पण जर तुम्ही कंपनीचा बिझनेस, प्रोडक्ट, ग्रोथ अभ्यास करून गुंतवणूक केली तर ती एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे. जुगारात लक लागतो, पण शेअर मार्केटमध्ये लॉजिक आणि पेशन्स लागतात. डाटा सांगतो, भारतामध्ये 90% रिटेल इन्व्हेस्टर एका वर्षात मार्केट सोडतात, कारण त्यांना स्टॉक आवडतो, स्टडी नाही. सुरुवातीला काय करायचं आणि काय नाही. चला आता थेट मुद्द्यावर येऊ. नवशिक्यांसाठी 6 सुवर्ण नियम. 1. फक्त सेबी रजिस्टर ब्रोकर्स वापरा. अपस्टॉक्स, झिरोधा, ग्रो, पण नेहमी व्हेरीफाय ॲपवरून. 2. सुरुवात स्मॉल करा. रुपये 1,000 ते 2,000 पुरेसे आहेत. उद्दिष्ट शिकणं, नफा नाही. 3. मार्केटची वेळ बघू नका. कोणीच फ्युचर प्रेडिक्ट करू शकत नाही. 4. कंपनी समजून घ्या. कोणता प्रोडक्ट, डिमांड, लोन आहे का?
मॅनेजमेंट कसं आहे हे वाचा. 5, स्टॉप लॉस वापरा. तोटा लिमिटेड ठेवा. भावना नाही तर नियम फॉलो करा. 6, लॉंग टर्म व्ह्यू ठेवा. म्युच्युअल फंड किंवा SIP सुरू करा. दर महिन्याला थोडं गुंतवा. कंपाऊंड पॉवर जबरदस्त आहे. शिकायचं कसं? शेअर मार्केट शिकणं म्हणजे एखादी लँग्वेज शिकणं. सुरुवातीला कठीण वाटतं, पण हळूहळू फ्लुएंट होता. सुरुवात करा बेसिक पासून. NSE, BSE, stock, index म्हणजे काय? शेअर्सच्या किमतीवर कसा परिणाम होतो? न्यूज आणि इमोशन कसे मार्केट हलवतात? व्हर्च्युअल ट्रेडिंग ॲप वापरा. तिथे फेक मनी वापरून प्रॅक्टिस करा. रिस्क झिरो, लर्निंग 100%. शेअर मार्केट म्हणजे पैशांचा खेळ नाही, तो विचारांचा प्रवास आहे. तुमचं पेशन्स, माइंडसेट आणि डिसिप्लिन हेच ठरवतं तुम्ही गुंतवणूकदार आहात की जुगारी. प्रत्येक शेअर म्हणजे एक संधी तुमचं फ्युचर घडवायची, तुमचं स्वप्न प्रत्यक्षात आणायची. फक्त लक्षात ठेवा, मार्केटला नाही, स्वतःला समजून घ्या. आणि हो, या फायनान्शियल अवेअरनेसच्या प्रवासात तुमचं पहिलं पाऊल म्हणजे ज्ञान. बाकी पैसा आपोआप येईल. अशा सोप्या प्रॅक्टिकल फायनान्स व्हिडिओसाठी अर्थक्रांतीला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या आर्थिक क्रांतीची सुरुवात करा.